ॐ लं पृथ्व्यात्मक गंध समर्पयामि। ॐ हं आकाशात्मक पुष्प समर्पयामि। ॐ या वायुआत्मक धूपं समर्पयामि। ॐ हं आकाशात्मक पुष्प समर्पयामि। ॐ वं अमृतात्मक नैवेद्यं समर्पयामि। ॐ सं सर्वात्मक मंत्र पुष्प समर्पयामि।
काय होऊन राहिलं तुमच्या हातात? पुढे षटगुण संपन्न ऐश्वर्यामध्ये जे मूळ आहे ते हे बाईच आहे. ही अविनाशी वस्तू तुम्ही आत्मराजाला प्राप्त करून देता. आता कोणता देव आणि कोणता उपचार राहिला? ओम पृथ्व्यात्मक आता काय राहिलं? दिलं नाही दिलं नाही तरी कसं काय म्हणतात? कोण करून राहिले हे? काय मानस पूजेला काय महत्व आहे साहेबाला पुसा तुम्ही. आणि त्या मानस पूजा म्हणजे अमर आहेत त्या. पृथ्वी ही अमर आहे, वारा पाणी हे अमर आहे आणि त्या वस्तूचा तुम्ही उपचार देवाला करता. आता काय राहिलं सांग? नकळत होऊन जाईल, त्याचं फळ तुम्हाला मिळेल तेव्हा तुम्हाला ही आठवण येईल. देवाला आपल्या भक्तांचं कसं काय चांगलं करावं ते त्यांनाच माहिती. ते ह्या वस्तू मुखातून गेल्याशी देव तुम्हाला देणार काही. तुम्ही देवाला स्तुती करा, द्या म्हणजे देव देईल. अशी स्तुती कुणीकडे? त्र्यंबकला एक मोठा विद्वान ब्राह्मण होता. त्यांना ज्यावेळेस ऐकलं साहेब दमा होता तर दारी लोकाला म्हणजे मला दारी गाडी टाकली असा डोलायचा तो कसा तरी एक दिवस धामी होता तर आला म्हणजे महाराज हे अमृत हे आम्हाला लोकांना सुद्धा याची प्राप्ती. काय पूजा आहे म्हणे, बेलन पुष्पन फळन केळण नारळ हे तर तुम्हाला खाया करताय, षडगुणाई शिवळ वाहण्याकरता नाही की. या पूजा देवाला अर्पण करा तवा देव तुम्हाला देईल. असं देईल कसा?